त्याला ऑफिसरांना बाहेर द्या, आपण आतमध्ये कोणीच जाणार नाही आता.
ही रात्री बारा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारासची ही घटना आहे आणि अ, आम्ही इथं एफ आय आर द्यायला आलो होतो आमची, तर ती आमच्या हिशोबाने घेतली नाही म्हणून आम्ही ही आंदोलन आंदोलनाला बसतोय.
कुणी गोळीबार केला काही माहिती समजली का?
मला मला जो संशय आहे तो राजू वाळेकर, अरविंद वाळेकर आणि निखिल वाळेकर वरती आहे.
गोळीबार झाला हे काय अंबरनाथसाठी नवीन गोष्ट नाही आहे. आम्ही आमचा प्रचाराचा मुद्दा सुद्धा हाच आहे, भ्रष्टाचार आणि दहशतमुक्त अंबरनाथ, मुक्त अंबरनाथ करण्याचाच आमचा प्रचाराचा मुद्दा आहे. तरी पण हे म्हणतात की असं नाही तसं नाही, जी काही घटना घडली सहा राऊंड फायर केल्याच्या नंतर सुद्धा पोलीस जर समजा फिर्याद घेत नसतील आणि फिर्याद आमची आहे, आम्ही सांगतो तशी फिर्याद त्यांनी घेतली पाहिजे. आम्ही थोडी सांगतो की हे खोटी काही देतो, खोटी जर आमची फिर्याद असेल तर त्यांनी आमच्यावर वीस we prosecution करावं, हा ते कायदा आहे, किंवा आमच्या विरुद्ध खटला दाखल करावा. आणि असं असताना सुद्धा जर पोलीस आमचं फिर्याद त्यांच्या म्हणण्याप्रमाणे द्यायची असेल तर त्या गुन्ह्यात काय अर्थ आहे? याच्या आधी सुद्धा दोन तीन वेळा असेच अटेम्प्ट झालेले आहे, त्याची साधी फिर्याद सुद्धा घेतलेली नाही. आणि जर फिर्याद घेत नसेल तर हे पोलीस स्टेशन कशासाठी पाहिजे इथं? गोरगरिबाला जर न्याय मिळत नसेल तर या पोलीस स्टेशनची गरज नाही. मग भाई लोक बसवावे चौकामध्ये, त्यांनी फैसले करावेत.
बारा वाजता, बारा सव्वा बारा वाजता या ठिकाणी फायरिंग झालेलं आहे.
सहा round
Attempt to murder, Bharatiya Janata पार्टीचा तरुण तडफदार उमेदवार याच्यावरती फायरिंग करून त्याला ठार मारण्याचा एक प्रयत्न झाला आणि त्या संदर्भामध्ये ज्यांच्यावरती संशय आहे त्यांची नावं फिर्यादी म्हणून आम्ही देत असताना ही फिर्याद तशा प्रकारे न घेता पोलीस सांगतात तुम्ही अशा प्रकारे फिर्याद द्या, तशा प्रकारे फिर्याद द्या. याच्या अगोदर देखील त्याच्या कार्यालयावरती हल्ला झाला तीस तारखेला, त्याला देखील त्याची फिर्याद घेतली नाही, त्यावेळी देखील तक्रार घेतली नाही, कोणत्या प्रकारची चौकशी केली नाही. म्हणजे कोणाचं काम करतायत? आज आमची फिर्याद जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही, हा आमचा ठाम निर्णय.
मुर्दाबाद मुर्दाबाद, पोलीस स्टेशन मुर्दाबाद.
दोनच दिवस शिल्लक राहिले, मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा देखील आज आहे.
तेच सांगतो, दोन दिवस शिल्लक आहेत निवडणुकीला आणि दोन दिवस अगोदर ही डायरेक्ट म्हणजे फक्त कार्यालयावरती नाही तर आमचे उमेदवार यांच्यावरती डायरेक्ट फायरिंग करून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न झालेला आहे. इतकी गंभीर बाब असून देखील आम्ही बारा साडेबारा वाजल्यापासून या ठिकाणी आलेलो आहोत आणि अजूनही एफ आय आर झालेली नाही आहे. आणि एफ आय आरमध्ये जी फिर्यादी म्हणतोय ती फिर्याद त्याची न घेता पोलीस सांगतात की तुम्ही अशा प्रकारे फिर्याद द्या, तुम्ही कोणाची नावं टाकू नका. अरे आमचा ज्यांच्यावरती संशय त्यांची नावं सांगणार ना, अशी अर्धवट फिर्याद घेणार का? त्या फिर्यादीमध्ये जर काय निष्पन्न झालं की ज्यांची नावं दिलीत ती त्यांच्यामध्ये नाही आहेत तर त्यांना सोडून द्या, वन सिक्स्टी नाईन करा, ती समेरी करा, करता येतं ना, सगळे नियम आहेत, कायदे आहेत. पण कायदा या अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये राबवला जात नाहीये हे स्पष्ट या ठिकाणी मग बघायला मिळत आहे.